पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल, त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो, तुम्ही तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. तर यावेळेला त्यांना काही वाटत असेल तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.
बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
भाऊ, आपलं भाषण सुरू होतं प्रजासत्ताक दिनाचं, त्यावेळी आपण बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही म्हणून एका महिला कर्मचारी नंतर त्या ठिकाणी गोंधळ घातला होता. नेमकं
नाही, अनावधानाने राहिलं असेल असं नाहीये, पण तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिला, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल, त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो, तुम्ही तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. तर यावेळेला त्यांना काही वाटत असेल तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.
महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. संजय राऊतांनी टीका केली आहे की ते महाराष्ट्राचा अपमान करतात, त्यांना भाजप पाठीशी घालते, त्यांचं कौतुक करते पुरस्कार.
मला वाटतं संजय राऊतांनाच मोठा पुरस्कार, सर्वोच्च पुरस्कार देण्याची वेळ आता आलेली आहे, त्याचाच विचार करतोय मी आता. संजय राऊतांना सगळ्यात मोठा पुरस्कार देण्याची गरज आहे, कारण ज्या पद्धतीने ते किल्ला लढवतात, हा म्हणजे खाली चित पडला तरी पण माझ्या टांगवर असा त्यांचा जो प्रकार चाललेला आहे. अहो काय करता तुम्ही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 29 महापालिकातून तुमचा एक महापौर होत नाही, काहीच वाटत नाही आपल्याला याचं, तरी पण काही ना काही चालूच असतं. आता मतपेट्याचा काय त्या बॉक्स बदलवले, नंतर टप्पे मारून घ्या, नंतर मदर शाही बोटाची, काय काय प्रकार. आता तिकडचे पैसे इकडे वाटले म्हणून आम्ही पडलो. तुम्ही कधी निवडून हे आम्हाला सांगा.